पोलिसांनी अक्षयला मारलं. आरोपी Akshay शिंदेच्या आईनं हा आरोप केलाय. प्रकरण दाबण्यासाठी अक्षयला मारण्यात आल्याचा आरोप तिच्या अक्षयच्या आईनं केलाय. आरोपीच्या आईनं थेट पोलिसांवरच आरोप केलेला आहे.
त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी
पोराला मारले, ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसा बंदूक धरेल?
आता पोलीस काय बोलले तुम्हाला?
पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काय कळवले पण नाही.
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे.
नाही पाहिजे.
आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे आणि या शाळेतले जेवढे हातबांधे असतील
शाळेतला पण बायका पळून गेलेले आहेत, शाळेतला पण पळून गेले, ते कुठे गेलेत?
बरं, आता
हा, ते कुठे गेले शाळेतलं?
तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
आता
हा
हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला
तुम्ही आता मृतदेह ताब्यात घेणार आहात का?
हे बघा, चिठी पण दिलेले.
होता. त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा,
हा नाही नाही, हे पोस्ट मध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असेल, पोरं पैसे दिले असेल तर पैसे दिले पोलीस लोकांना.
संशय आम्हाला कोणा नाही, संशय शाळेचा पर्पज आहेत ना, त्यांच्या सिद्ध झालाच नाही त्याचा.
आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण
हा,
हा,
जबाब पोलीसदार आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
एक आरोप केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि
नाही
हे होऊ शकत
चुकीचं आहे,
नाही घेतलंय, नाही
नाही,
चुकीचं आहे.
नाही, चुकीचं आहे.
हे होऊ शकत नाही. आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की 5:30 वाजता तो घेऊन जाणार आहे.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्या बरोबर एक म्हातारा माणूस होता.
आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता.
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्याने आतमध्ये गेला साहेब.
मध्ये गेला हसत खेळत
तो बोलला की मला 4-500 रुपये पाठव खायला,
खायला.
ते नंबर बी दिलाय आम्हाला,
मी चाललो आता. तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा
हा नंबर बघा,
त्या हॉटेलमध्ये.
कॅन्टीन मध्ये पाठवला.
पण तुम्हाला असं का वाटतं? हे बघा, हे बघा, हा
हा
उलटा उलटा असा.
नंबर पण दिलेला आहे. हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला.
हा,
हा हे बघा, हे पैसे
बरं, आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का?
शेवटचं फक्त बोलला की
आता
काय काय काय
मला कवा सोडवणार.
आता आता
मी बोलले एक
तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही.
महिन्यानंतर बाबा तुला सोडवणार.
जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे.
Zee 24 taas.